लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यासाठी आठ राज्यातल्या सत्तावन्न लोकसभा मतदारसंघात मतदानाला सुरुवात. सकाळी अकरा वाजेपर्यंत सरासरी सव्वीस पूर्णांक तीस टक्के मतदान. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अखेरच्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपा नेते अनुराग ठाकूर, रविशंकर प्रसाद, मिसा भारती, तृणमूल काँग्रेसचे नेते अभिषेक बॅनर्जी आदींचं भवितव्य होणार मतपेटीत बंद. सर्वाधिक थेट परदेशी गुंतवणूक आणण्याच्या स्पर्धेत महाराष्ट्र सलग दुसऱ्यांदा देशात अव्वल. गुजरात आणि कर्नाटकच्या एकत्रित गुंतवणुकीपेक्षा महाराष्ट्रात अधिक गुंतवणूक. राज्यभरातल्या मुलींच्या वसतिगृहांना अहिल्यादेवींचं नाव दिलं जाईल. तसंच सर्व शासकीय दस्ताऐवजांमध्ये अहिल्याबाई ऐवजी अहिल्यादेवी असा केला जाईल उल्लेख, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात सकल देशांतर्गत उत्पादन वाढीचा दर आठ पूर्णांक दोन दशांश टक्क्यांवर, केंद्रीय सांख्यिकी मंडळाकडून आकडेवारी जाहीर. पुणे पोर्श कार अपघात प्रकरणी राज्य सरकार आणि पोलिसांची योग्य प्रकारे कारवाई सुरू, उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री Ajit Pawar यांची स्पष्टोक्ती. आणि दिल्ली, पंजाब, राजस्थान, हरियाणासह अनेक राज्यात उष्णतेच्या लाटेचा कहर, पन्नासहून अधिक जणांचा मृत्यू. नागपुरातही उष्माघाताचे सहा बळी. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अखेरच्या टप्प्यात आज आठ राज्यातल्या सत्तावन्न लोकसभा मतदारसंघात आज मतदान होत आहे. सकाळी सात वाजल्यापासून या सर्व मतदारसंघातील केंद्रांवर मतदानाला सुरुवात झाली. या टप्प्यात उत्तर प्रदेश आणि पंजाबमधल्या प्रत्येकी तेरा, पश्चिम बंगालमधल्या नऊ, बिहारमधल्या आठ, ओदिशातल्या सहा, हिमाचल प्रदेशातल्या चार, झारखंडमधल्या तीन आणि चंदीगडमधल्या एका मतदारसंघाचा समावेश आहे. सकाळी अकरा वाजेपर्यंत सरासरी सव्वीस पूर्णांक तीस टक्के मतदान झालं. उत्तर प्रदेशमध्ये अठ्ठावीस पूर्णांक दोन टक्के, बिहारमध्ये चोवीस पूर्णांक पंचवीस टक्के, पंजाबमध्ये तेवीस पूर्णांक एक्क्याण्णव टक्के, झारखंडमध्ये एकोणतीस पूर्णांक पंचावन्न टक्के, ओदिशामध्ये बावीस पूर्णांक चौसष्ट टक्के, पश्चिम बंगालमध्ये अठ्ठावीस पूर्णांक दहा टक्के, हिमाचल प्रदेशमध्ये एकतीस पूर्णांक ब्याण्णव टक्के, चंदीगडमध्ये पंचवीस पूर्णांक तीन टक्के मतदान झालं. या टप्प्यासाठी नऊशे चार उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अनेक दिग्गजांचं भवितव्य आज मतदान यंत्रात बंद होणार आहे. वाराणसी मतदारसंघातून पंतप्रधान नरेंद्र मोदी, हमीरपूर मतदारसंघातून केंद्रीय मंत्री अनुराग सिंह ठाकूर आणि बिहारच्या पाटणा साहेब मतदारसंघातून भाजपाचे वरिष्ठ नेते रविशंकर प्रसाद, गोरखपूरमधून रवी किशन, हिमाचलच्या मंडी लोकसभा मतदारसंघातून अभिनेत्री कंगना रनौत यांच्याविरुद्ध काँग्रेसचे विक्रमादित्य सिंह यांच्यासह विविध पक्षांचे दिग्गज नेते या टप्प्यात निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
लोकशाही अधिक चैतन्यमय राहावी यासाठी या महापर्वात मतदारांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. महिला आणि युवा मतदारांनी अधिकाधिक संख्येनं मतदान करावं तसंच मतदानाचा उच्चांकी टक्का गाठावा असं आवाहनही त्यांनी केलं. मतदारांनी अभूतपूर्व संख्येनं मतदान करावं असं आवाहन ज्येष्ठ भाजपा नेते अमित शहा यांनी केलं आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या सर्व टप्प्यांची मतमोजणी येत्या चार जून रोजी होणार आहे. तसंच आंध्र प्रदेश आणि ओदिशातल्या विधानसभा निवडणुकांची आणि देशभरातल्या विविध राज्यात झालेल्या विधानसभा पोटनिवडणुकांची मतमोजणी देखील चार जून रोजीच होईल. अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम विधानसभा निवडणुकीची मतमोजणी मात्र दोन जून रोजी होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अखेरच्या टप्प्यासाठीच्या मतदानाला उत्साहात सुरुवात झाली आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी गोरखपूर इथल्या मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावला. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी हिमाचल प्रदेशमधल्या बिलासपूर मतदारसंघात मतदान केलं. केंद्रीय मंत्री अनुप्रिया पटेल तसंच आपचे नेते राघव चड्डा यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला. हिमाचल प्रदेशचे राज्यपाल शिवप्रसाद शुक्ला यांनी गोरखपूरमध्ये मतदान केलं. हमीरपूर लोकसभा मतदारसंघातले भाजपा उमेदवार अनुराग ठाकूर यांनी देखील मतदान केलं.
पोलिंग बूथ पर देखेंगे तो भारी उत्साह है. लोग लोकतंत्र के पर्व को मनाने के लिए सुबह पहला काम मतदान करने का कर रहे हैं. अच्छी सरकार को चुनने के लिए लोग वोट कर रहे हैं और देश को आगे बढ़ाने के लिए उनका सहयोग और वोट मिलेगा.
सिक्कीमचे राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य यांनी वाराणसी इथल्या रामनगर मतदान केंद्रावर मतदान केलं. पटना साहिब मतदारसंघातले भाजपाचे उमेदवार रविशंकर प्रसाद यांनी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. कंगना राणावत यांनी देखील हिमाचल प्रदेशमधल्या मतदान केंद्रावर मतदान केलं.
मेरी सबसे अपील है, जिन जिन क्षेत्रों में आज जो है वोटिंग हो रही है, इस जो हमारा सबसे बड़ा संवैधानिक अधिकार है, इस लोकतंत्र के महापर्व में जो है वो बढ़ चढ़ के हिस्सा लें. और आज ऐसा लगता है जैसे कोई उत्सव है, हमारे सरका घाट में तो लग रहा है जैसे कोई उत्सव है. इस लोकतंत्र के महापर्व में जो है हिस्सा लें और हमें जो लोकतंत्र का जो वरदान है, न जाने कितने लोगों का खून बहा ताकि हमें ये वोट करने का जो है अधिकार मिले, तो इस अधिकार का फायदा उठाएं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आध्यात्मिक यात्रा कन्याकुमारी इथं सुरू असून त्यांच्या ध्यानधारणेचा आज दुसरा आणि अखेरचा दिवस आहे. ज्या ठिकाणी स्वामी विवेकानंद यांनी ध्यान केलं त्याच ध्यान मंडपात ते ध्यानाला बसले आहेत. दरम्यान पंतप्रधानांनी स्वामी विवेकानंद स्मारक इथं उगवत्या सूर्याला अर्घ्य अर्पण केलं. लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यातलं मतदान आज होत आहे. मतदान संपल्यानंतर विविध वाहिन्यांवर मतदानोत्तर चाचणीचे कल म्हणजेच एक्झिट पोल जाहीर केले जातात. या कार्यक्रमात विविध पक्षांचे प्रवक्तेही बोलावले जातात. यावेळी मात्र काँग्रेसनं या एक्झिट पोलवर होणाऱ्या चर्चेमध्ये सहभागी न होण्याचा निर्णय घेतला आहे. काँग्रेस प्रवक्ते पवन खेडा यांनी काल एक्सवरून ही माहिती दिली. येत्या चार जूनला निकाल जाहीर होणार आहेत. हे निकाल जाहीर होण्याआधीच कुठल्याही मतदानोत्तर चाचण्यांमध्ये सहभागी होऊन केवळ अंदाजावर चर्चा करण्यात काँग्रेसला रस नाही. हे कार्यक्रम म्हणजे केवळ वाहिन्यांचा टी आर पीचा खेळ असतात असं सांगत काँग्रेस या कार्यक्रमात सहभागी होणार नसल्याची माहिती त्यांनी दिली आहे. निकाल जाहीर झाल्यावर म्हणजे चार जूनला होणाऱ्या चर्चांमध्ये काँग्रेस प्रवक्ते सहभागी होतील असं खेडा यांनी सांगितलं. काँग्रेसबरोबरच समाजवादी पार्टीनंही एक्झिट पोलमध्ये सहभागी न होण्याचा निर्णय घेतला आहे. पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादव यांनी ही माहिती दिली आहे. एक्झिट पोल अर्थात मतदानोत्तर चाचणी कल जाहीर होणाऱ्या कार्यक्रमात काँग्रेस आणि समाजवादी पार्टीनं सहभागी न होण्याच्या निर्णयावर भाजपाचे वरिष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी टीका केली आहे. आपला प्रचंड मोठा पराभव होणार आहे याची जाणीव काँग्रेसला झाली आहे. आता कोणत्या तोंडानं जनतेसमोर जावं असा प्रश्न पडल्यानंच त्यांनी या चर्चांमध्ये सहभागी न होण्याचा निर्णय घेतला आहे. निकाल, चर्चा यापासून पळ काढू नका, तर याचा सामना करा. पराभव का होणार आहे याचं आत्मचिंतन करा असा सल्ला त्यांनी काँग्रेसला दिला आहे.
केंद्रीय सांख्यिकी मंडळानं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सकल राष्ट्रीय उत्पादनाचा वास्तविक विकास दर आठ पूर्णांक दोन दशांश टक्के राहिला. गेल्या वर्षी हा दर सात टक्के इतका होता. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जानेवारी ते मार्च या तिमाहीत देशाचा विकास दर सात पूर्णांक आठ दशांश टक्के असेल असा अंदाजही सरकारनं वर्तवला आहे. मंडळानं काल ही आकडेवारी जाहीर केली. थेट परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्याच्या स्पर्धेत महाराष्ट्र याही वर्षी देशात पहिल्या क्रमांकाचं राज्य ठरलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल ही माहिती दिली. सलग दुसऱ्या वर्षी महाराष्ट्रानं हे यश राखलं आहे असं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं जारी केलेल्या आकडेवारीनुसार गेल्या वर्षीपेक्षा जास्त परदेशी गुंतवणूक यंदा महाराष्ट्रात झाली आहे. वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये राज्यात एक लाख पंचवीस हजार एकशे एक कोटी रुपयांची गुंतवणूक झाली. गुजरातमध्ये आलेल्या गुंतवणुकीपेक्षा ही गुंतवणूक दुप्पट आहे. तसंच गुंतवणुकीत दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या गुजरात आणि कर्नाटकमध्ये आलेल्या एकत्रित गुंतवणुकीपेक्षाही ही गुंतवणूक जास्त आहे असं फडणवीस यांनी सांगितलं. महाविकास आघाडी सरकारच्या काळात गुंतवणुकीत मागे पडलेला महाराष्ट्र महायुती सरकारच्या काळात पुन्हा एकदा पहिल्या क्रमांकावर पोहोचला आहे असं सांगत फडणवीस यांनी महाराष्ट्रातल्या जनतेचं अभिनंदन केलं आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
लवकर करा यार, प्लीज लवकर करा.
आणखीन एखादी मॅच आहे का?
असंच काहीतरी आहे यार, बँकेत जायचंय आजोबांना घेऊन.
हो यार, वय वाढल्यावर कधी कधी मदत तर लागतेच ना.
पण बँकिंगमध्ये नाही.
तसंही आरबीआय म्हणते, सिनियर सिटीजन सर्वात आधी. जर तुम्ही सत्तर पेक्षा जास्त वयाचे आहात आणि तुम्ही बँकेत जाऊ नाही शकत, तर बँक येईल तुमच्याकडे आवश्यक सेवा घेऊन, ते देखील वाजवी दरात.
सिनियर सर्वात आधी. आरबीआय म्हणते, जाणकार बना, सतर्क रहा.
भारताचा वारसा, संस्कृती आणि सामर्थ्य समृद्ध करण्यात लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांचं खूप मोठं योगदान लाभलं आहे असं राज्यपाल रमेश बैस यांनी सांगितलं. अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून मुंबई विद्यापीठातर्फे काल आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. अहिल्यादेवींचं सुशासन, मंदिरांचा जीर्णोद्धार आणि महिला सक्षमीकरणाचं कार्य लोकोत्तर असल्याचं राज्यपाल बैस म्हणाले. दूरदर्शी प्रशासक असलेल्या अहिल्यादेवी होळकर यांचं प्रशासन निष्पक्षता, न्याय आणि प्रजेबाबतच्या कर्तव्य भावनांनी परिपूर्ण होतं असं त्यांनी सांगितलं. अहिल्यादेवी होळकरांच्या स्मृती जपून आपण अधिक सर्वसमावेशक आणि न्याय्य समाजाची निर्मिती केली पाहिजे असंही राज्यपाल यावेळी म्हणाले.
राज्यभरातल्या मुलींच्या वसतिगृहांना अहिल्यादेवींचं नाव दिलं जाईल, तसंच सर्व शासकीय दस्तावेजांमध्ये अहिल्याबाईऐवजी अहिल्यादेवी असा उल्लेख केला जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णवव्या जयंतीनिमित्त अहमदनगर जिल्ह्यातल्या चौंडी इथं आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. धनगर समाजाच्या विकासासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याचं सुतोवाचही त्यांनी केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती जगाला हेवा वाटेल अशी साजरी केली जाईल अशी घोषणाही त्यांनी यावेळी केली. विकासाबरोबर वारसा जपणाऱ्या अहिल्यादेवी यांनी परंपरा जोपासली, पण त्यांनी कधीच अंधश्रद्धेला खतपाणी घातलं नाही. त्यांनी मनुष्यसेवा हीच ईश्वरसेवा या मंत्राला महत्त्व दिलं. हे सरकार अहिल्यादेवी यांचा वारसा जपणारं सरकार आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. अहिल्यादेवी यांचं तेजस्वी रूप, त्यांचा कर्तृत्वाचा ठसा आपल्याला जपायचा आहे, त्यांचा आदर्श ठेवून काम करायचं आहे असं देखील मुख्यमंत्री म्हणाले. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, सहकार मंत्री अतुल सावे, क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात नव्यानं एक तळघर सापडलं आहे. सात फूट खोलीचं हे तळघर जतन आणि संवर्धनाचं काम सुरू असताना आढळून आलं. यात विष्णू रूपातील दोन मूर्ती तर अष्टभुजा देवीची मूर्ती देखील आढळून आली आहे. आतापर्यंत मोठ्या चार मूर्ती, पादुका, नाणी अशा वस्तू आढळून आल्या आहेत. पुरातत्व विभाग आणखी संशोधन करत आहे. मंदिर समिती आणि पुरातत्व विभाग यांच्यात काल याबद्दल संयुक्त बैठक झाली.
आतमध्ये एक पाच पाच बाय पाच फुटाचा एक चेंबर आहे आणि त्याच्या आतमध्ये गेल्यावरही एक आणखी चेंबर आहे. तिथे खूप मोठ्या प्रमाणात माती वगैरे साचलेली आहे. वरून वरून दोन आणि तीन मोठ्या दगडी मूर्त्या, दोन छोट्या आणि एक पादुका अशा एकूण सहा ऑब्जेक्ट तिथं दिसून येतात. सोड मातीवर खूप साऱ्या बांगड्याचे तुकडे, मातीच्या बांगड्या, काचाच्या बांगड्या, खूप सारे तुकडे आहे आणि काही नाणी आहे, जे मॉडर्न नाणी असेल पाच पैसे, दहा पैसे, आता ज्या चलनात नाही आहे त्या खूप मोठ्या प्रमाणात आहे.
पुण्यातल्या कल्याणीनगर अपघात प्रकरणातले आरोपी अल्पवयीन मुलाचे वडील आणि आजोबा या दोघांनाही न्यायालयानं चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. त्यांच्या कोठडीची मुदत संपल्यामुळे त्यांना काल न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. तर या प्रकरणातील अल्पवयीन मुलाच्या आईलाही अटक करण्यात आली आहे. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी ही माहिती दिली. अल्पवयीन मुलाचे रक्ताचे नमुने बदलण्यात आले होते. याच आरोपाखाली शिवानी अगरवाल यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. तसंच रक्ताचे नमुने बदलण्यासाठी डॉक्टरांना पैसे दिल्याचा आरोपही त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. बाल न्याय मंडळात आज अल्पवयीन मुलगा आणि त्याच्या आईची चौकशी पोलिसांमार्फत केली जाणार आहे. त्यांना बाल न्याय मंडळामध्ये मोठ्या पोलीस बंदोबस्तात आणण्यात आलं आहे.
पुणे पोर्श कार अपघात प्रकरणात राज्य सरकार आणि पोलीस योग्य प्रकारे कारवाई करत असल्याचं उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री Ajit Pawar यांनी स्पष्ट केलं. ते आज पुण्यात पत्रकारांशी बोलत होते. या प्रकरणात कोणतीही लपवाछपवी केली जात नसून कुणालाही पाठीशी घातलं जात नसल्याचं पवार यांनी स्पष्ट केलं. हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोपही त्यांनी फेटाळला.
शेवटी आमदार म्हणून, मंत्री म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून ज्या ज्या काही गोष्टी असतात त्या त्यांच्या कानावर आल्यानंतर असं कुणी केलं का की याच्यामध्ये ते प्रकरण दाबायचा प्रयत्न केला, घटना घडल्यानंतर ते काय ते तुमचं गुन्हा दाखल करण्याच्या करता जी कारवाई पोलिसांनी करायला पाहिजे ती करू करून दिली नाही वगैरे, असं काही झालेलं नाही. सगळी गोष्ट ज्या त्या पद्धतीनं झालेली आहे. परंतु ह्याच्यात काही वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे लोकांनी चुका केल्या, ह्या चुका लक्षात आल्यानंतर चौकशीमध्ये त्यांच्यावर जी कारवाई करायला पाहिजे होती त्या त्या डिपार्टमेंटच्या वरिष्ठांनी ती कारवाई केलेली आहे.
शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत खाजगी शाळांमध्ये दुर्बल आणि वंचित घटकातील बालकांना पंचवीस टक्के प्रवेश देण्यासंदर्भात ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्याच्या सुविधेला येत्या चार जूनपर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्य सरकारच्या प्राथमिक शिक्षण संचालनालयानं एका परिपत्रकाद्वारे ही मुदतवाढ दिल्याची माहिती दिली. न्यायालयाच्या सूचनेनुसार सतरा मे पासून अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली. यापूर्वी एकतीस मे पर्यंत ही मुदत होती. चार जून नंतर ही मुदतवाढ देण्यात येणार नाही असं या परिपत्रकात म्हटलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या द्वितीय कार्यकर्ता विकास वर्ग द्वितीय वर्गात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी आज नागपूरमध्ये पथसंचलन केलं. रेशीमबागेतल्या स्मृती मंदिर परिसरात हे पथसंचलन झालं. दोन वेगवेगळी पथसंचलनं काढण्यात आली आणि ती सक्करदरा इथं एकत्र आली. यावेळी मान्यवरांनी पथसंचलनाचं निरीक्षण केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. सतरा मे रोजी सुरू झालेल्या या विकास वर्गात देशभरातील नऊशे सदोतीस प्रशिक्षणार्थी सहभागी झाले आहेत. रामतीर्थ गोदावरी सेवा समितीचा पहिला राष्ट्रजीवन पुरस्कार अयोध्येतल्या रामजन्मभूमी न्यासाचे विश्वस्त परमपूज्य स्वामी गोविंदगिरीजी महाराज यांना प्रदान करण्यात आला. नाशिक इथं काल झालेल्या सोहळ्यात इस्कॉनचे गौरांग प्रभू महाराज यांच्या हस्ते आणि जितेंद्रनाथ महाराज यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सन्मानपत्र, महावस्त्र, श्रीराम प्रतिमा आणि दोन लाख एक्कावन्न हजार रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. देशकार्यासाठी संघर्ष करण्याची प्रेरणा श्रीरामचरित्र, छत्रपती शिवाजी महाराज आणि अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्यातून घेतली पाहिजे असं गोविंदगिरीजी महाराज यांनी सांगितलं. मुंबई पुणे प्रवाशांच्या जिव्हाळ्याचा विषय असणारी डेक्कन क्वीन अर्थात दख्खनची राणी आज पंच्याण्णव वर्षांची होते. दख्खनच्या राणीचा हा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पुणे प्रवासी मंच संघटनेच्या हर्षा शहा आणि इतर प्रवाशांनी आज पुणे स्थानकावर केक कापून हा वाढदिवस साजरा केला. दरम्यान आज मुंबईत मेगा ब्लॉक असल्यामुळे पुण्याहून मुंबईकडे डेक्कन क्वीन धावणार नाही. मात्र रेल्वे प्रशासनानं आजच्या दिवसाचं औचित्य साधून चार नंबरच्या फलाटावर डेक्कन क्वीन आणली आणि मग तिचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. मध्य रेल्वेच्या मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानक तसंच ठाणे रेल्वे स्थानकावरील तीन दिवस मेग विशेष मेगा ब्लॉक घेण्यात आला आहे. त्यामुळे अनेक रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत, तर काही गाड्या संथ गतीनं सुरू आहेत. या मेगा ब्लॉकमुळे काल चारशे चव्वेचाळीस गाड्या रद्द करण्यात आल्या, तर आज तीनशे सात आणि उद्या एकशे एकतीस उपनगरीय रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. ठाणे स्थानकावरील फलाट क्रमांक पाच आणि सहाच्या रुंदीकरणासाठी सध्या असलेले ट्रॅक हलवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. या रुंदीकरणामुळे प्रवाशांसाठी फलाटावर अधिक जागा उपलब्ध होणार आहे. लेगो पद्धतीनं प्लॅटफॉर्मचं रुंदीकरण केलं जाणार आहे, ज्यामध्ये प्रीकास्ट होलो बॉक्स ठेवून फलाटाचं रुंदीकरण केलं जाणार आहे. चेन्नईहून मुंबईला येणाऱ्या इंडिगोच्या six E five three one four या इंडिगो विमानात बॉम्ब असल्याची धमकी मिळाल्यानंतर सगळ्या प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आल्याची माहिती इंडिगो विमान कंपनीच्या प्रसिद्धीपत्रकात देण्यात आली आहे. धमकी मिळाल्यानंतर हे विमान विमानाच्या चालक वर्गानं नियमांचं पालन करत आणि सुरक्षा संस्थांच्या मार्गदर्शक तत्वांनुसार मुंबईत सुरक्षित स्थळी उतरवून सगळ्या प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढलं. विमानाची सध्या तपासणी सुरू असून सर्व सुरक्षा तपासण्या पूर्ण झाल्यानंतर विमान टर्मिनल परिसरात परत आणलं जाईल असं इंडिगोनं म्हटलं आहे. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. अखिल भारतीय मोदी परिवारातर्फे मुंबईत चेंबूर वाशीनाका इथं शनी मंदिरात ध्यानधारणा आणि पूजेचं आयोजन. बोगस बी बियाणांपासून शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी बुलडाणा कृषी विभागानं केली चौदा भरारी पथकांची स्थापना. पुण्यातल्या शनिवार वाड्याजवळ आढळली बेवारस बॅग, बॉम्ब पथक दाखल, तपासणी सुरू.
गाव तिथे रस्ता आणि रस्ता तिथे एस टी अशी ख्याती असलेल्या महाराष्ट्राच्या लोकवाहिनीचा लाडक्या लालपरीचा आज शहात्तरावा वर्धापन दिन. वेगवेगळे त्र्याण्णव गुन्हे दाखल असलेला अट्टल दरोडेखोर वर्धा पोलिसांनी केला जेरबंद, चोरीचे चार गुन्हे उघड. वाशिम शहरात तिरुपती सिटी वसाहतीत सुविधांचा अभाव, विकासकाच्या विरोधात नागरिकांची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. अहमदनगर शहरातल्या बांधकाम व्यावसायिकाची आठ कोटी रुपयांची फसवणूक, सहा जणांविरोधात गुन्हा दाखल. रायगड जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांनी केली मतमोजणी केंद्राची पाहणी, मतमोजणीच्या अनुषंगानं तयारीचा घेतला आढावा. केंद्रीय संस्कृती मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूरच्या वतीनं मावशीची कमाल बंट्याची धमाल या हास्यप्रधान नाटकाचं सादरीकरण. आणि विधान परिषदेच्या नाशिक विभागीय शिक्षक मतदारसंघासाठी दोन उमेदवारांचे अर्ज दाखल, विवेक कोल्हे आणि छगन पानसरे यांचे अर्ज दाखल. पाकव्याप्त काश्मीर हा परकीय भूभाग असल्याचं पाकिस्तान सरकारनं इस्लामाबाद उच्च न्यायालयासमोर मान्य केलं आहे. काश्मीरी कवी आणि पत्रकार अहमद फरहत शहा पाकव्याप्त काश्मीरमध्ये पोलीस कोठडीत आहेत. मात्र हा भाग परकीय भूभाग असल्यानं तो पाकिस्तानच्या न्यायालयीन कक्षेत येत नाही असं पाकिस्तानचे अतिरिक्त महाधिवक्ता यांनी न्यायालयात सांगितलं. शहा यांच्या पत्नीनं दाखल केलेल्या अर्जाच्या सुनावणीदरम्यान पाकिस्तान सरकारतर्फे ही माहिती देण्यात आली आहे. गाझापट्टीतला संघर्ष संपुष्टात यावा यासाठी हमासनं इस्रायलचा नवा प्रस्ताव स्वीकारावा असं आवाहन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी हमासला केलं आहे. सहा आठवड्याच्या युद्धविरामासोबतच तीन टप्प्यातला हा प्रस्ताव अंमलात येईल. या प्रस्तावानुसार गाझामधील दाट लोकवस्तीच्या भागातून इस्रायलशी सशस्त्र दलं माघार घेतील, तसंच मानवतावादी मदतीतही वाढ सुचवण्यात आली असून पॅलेस्टिनी कैद्यांच्या बदल्यात काही ओलिसांची अदलाबदल करण्याचा प्रस्ताव आहे. या प्रस्तावाची परिणिती कायमस्वरूपी युद्धबंदीमध्ये होण्याची अपेक्षा आहे. या प्रस्तावात गाझापट्टीत कायमस्वरूपी युद्धबंदी होऊन युवा भागाची पुनर्रचना करण्याचाही समावेश आहे. गाझापट्टीतील रक्तरंजित संघर्ष संपुष्टात आणण्यात हा प्रस्ताव म्हणजे सर्वोत्तम मार्ग असल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी म्हटलं आहे.
थायलंडमधील बँकॉक इथं सुरू असलेल्या ऑलिम्पिक पात्रता स्पर्धेत मुष्टियुद्धाच्या एकाहत्तर किलो वजनी गटात भारताचा निशांत देव हा पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र ठरला आहे. या स्पर्धेसाठी पात्र ठरलेला निशांत हा दुसरा मुष्टियोद्धा आहे. त्यानं काल आपल्या प्रतिस्पर्ध्याला पाच शून्य असं नमवलं. ज्युदो प्रकारात अठ्ठ्याहत्तरहून अधिक वजनी गटामध्ये तुलिका मान ही देखील पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र ठरली आहे. देशाच्या उत्तरेकडील राज्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा कहर सुरू आहे. अनेक शहरांमध्ये पारा चाळीस अंशाच्या वर कायम असून या उन्हाचा फटका नागरिकांना बसतो आहे. दिल्ली, पंजाब, हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेश, छत्तीसगड, बिहार आणि ओदिशासहित अनेक ठिकाणी उष्णतेच्या लाटेमुळे पन्नासहून अधिक जणांच्या मृत्यूची नोंद झाली. येत्या चार दिवसात बिहार, झारखंड, ओदिशा आणि छत्तीसगडमध्ये उष्णतेची तीव्र लाट येण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. दरम्यान राज्यात नागपुरात उष्णतेच्या लाटेनं सहा जणांचे बळी घेतले आहेत. नागपूर जिल्हा प्रशासनानं नागरिकांना उन्हापासून सुरक्षित राहावं आणि अनावश्यक घराबाहेर पडू नये असं आवाहन केलं आहे. नागपुरात सरासरी तापमान पंचेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलं आहे. तर नागरिकांचं उन्हापासून संरक्षण करण्यासाठी विविध सामाजिक संघटनांनी ठिकठिकाणी ग्रीन नेट तसंच पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. केरळमध्ये नैऋत्य मोसमी पाऊस दाखल झाल्यानंतर आता पाऊस ईशान्य भारताच्या दिशेनं पुढे सरकण्यासाठी अनुकूल परिस्थिती आहे. पुढील एका आठवड्यात नैऋत्य मोसमी पाऊस पश्चिम महाराष्ट्रासह राज्याच्या इतर भागात दाखल होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. येत्या दोन ते चार जून दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या कालावधीत जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची तसंच ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास वेगानं वारे वाहण्याचा अंदाजही हवामान विभागानं दिला आहे. या काळात नागरिकांनी आवश्यक दक्षता घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. तर राज्यात पुढील छत्तीस तासांसाठी कोकणातल्या जिल्ह्यांसाठी हवामान विभागानं उष्णतेचा येलो अलर्ट जारी केला आहे. या काळात मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला असून उर्वरित भागात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यासाठी आठ राज्यातल्या सत्तावन्न लोकसभा मतदारसंघात मतदानाला सुरुवात. सकाळी अकरा वाजेपर्यंत सरासरी सव्वीस पूर्णांक तीस टक्के मतदान. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अखेरच्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपा नेते अनुराग ठाकूर, रविशंकर प्रसाद, मिसा भारती, तृणमूल काँग्रेसचे नेते अभिषेक बॅनर्जी आदींचं भवितव्य होणार मतपेटीत बंद. सर्वाधिक थेट परदेशी गुंतवणूक आणण्याच्या स्पर्धेत महाराष्ट्र सलग दुसऱ्यांदा देशात अव्वल. गुजरात आणि कर्नाटकच्या एकत्रित गुंतवणुकीपेक्षाही महाराष्ट्रात अधिक गुंतवणूक.
राज्यभरातल्या मुलींच्या वसतिगृहांना अहिल्यादेवींचं नाव दिलं जाईल. तसंच सर्व शासकीय दस्तावेजांमध्ये अहिल्याबाई ऐवजी अहिल्यादेवी असा केला जाईल उल्लेख, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात सकल देशांतर्गत उत्पादन वाढीचा दर आठ पूर्णांक दोन दशांश टक्क्यांवर, केंद्रीय सांख्यिकी मंडळाकडून आकडेवारी जाहीर. पुणे पोर्श कार अपघात प्रकरणी राज्य सरकार आणि पोलिसांची योग्य प्रकारे कारवाई सुरू, उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री Ajit Pawar यांची स्पष्टोक्ती. आणि दिल्ली, पंजाब, राजस्थान, हरियाणासह अनेक राज्यात उष्णतेच्या लाटेचा कहर, पन्नासहून अधिक जणांचा मृत्यू, नागपुरातही उष्माघाताचे सहा बळी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी साडेचार वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
हो, शब्द स्वरांचे बनती गाणे, साजन आनंद तराणे, रसिकांशी ही जुळते ना.